अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कधी कधी असं होतं की आपण एखाद्या गोष्टीसाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो, मग तुमचं तुमचे कष्ट प्रामाणिक आहे बघा, जो नव्याण्णव टक्के हे तुमचे कष्टच असतात आणि त्याच्यात बरोबर एक टक्का परमेश्वराची साथ असणं, ते दैव आपल्या सोबत असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे आहे आणि त्याच्यासाठीच आपण खरं तर लोक महाराजांची सेवा करतात. पण जेव्हा आपण अध्यात्मात येतो ना तेव्हा खूप जी मोह माया ज्या गोष्टी पाहिजे आहे, हे हवं आहे ते हवं आहे, ते ना हळूहळू कमी होतं. कारण आणि जेव्हा तुमच्या आयुष्यात जर असं होत असेल ना तर समजा तुम्ही महाराजांच्या खूप जास्त जवळ जात आहात. आजच्या व्हिडिओमध्ये ताई आम्ही खूप कष्ट करतो पण आमचा जो प्रारब्ध आहे तो कमी होत नाही, पण मी तुम्हाला काही सेवा सांगणार आहे, जर तुम्ही ही केली तर तुमचा खडतर प्रारब्ध सुद्धा कमी होतो. आणि खरं सांगू का, महाराजांची सेवा करून आपल्या नशिबात ज्या गोष्टी नाही आहे त्या सुद्धा महाराज देतात. आपल्या ज्या हस्तरेषा आहे ना हे बदलण्याचं काम सुद्धा महाराज करत असतात बरं का त्यांच्या सेवेने. ते काय तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात आधी बघा, तुम्ही महाराजांची सेवा करता, तुम्ही तुमचे कुठले पण देव आहे, तो तुमचे जे गुरु आहेत त्यांची तुम्ही सेवा करता, पण तुम्ही पितरांची सेवा करता का? आयुष्यात ज्या काही अडचणी आहे ना त्या फक्त पितरांच्या सेवा आपल्याकडनं होत नाही त्याच्यामुळेच आहे. पितृदोष, जो प्रखर पितृदोष आहे, लोक खूप जास्त घाबरतात, तो दोष नाही आहे. पितरांना आपल्याकडनं काहीतरी सेवा करून घ्यायची असते आणि ती त्यांच्याकडनं काहीतरी मागावं म्हणून नाही. आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहे किंवा नाही, जे काही सुख उपभोगत आहे, ज्या घरात ज्या पैशावर आपण मजा करतो, ज्या घरात आपण राहतो, ज्या शेतीत आपण थोडंसं रुबाब गाजवतो, ते त्यांच्याचमुळे आहे आणि आपणही त्यांना खूप काही देणं लागतो जे आपल्याकडनं होत नाही. सगळ्यात आधी सकाळी उठल्यावर पितृस्तुती स्तोत्रम, वैयक्तिक अनुभव सांगते. पितृस्तुती स्तोत्रम जर तुम्ही रोज पितरांची सेवा केली तर रस्त्यातलं जे काही काटे आहे, जे झाडं पडलेली आहे, म्हणजे तुम्हाला थोडक्यात सांगते, एखाद्या वाटेवर ना आपल्याला जायचं आहे पण तिथे झाडं पडलेली आहे किंवा काही दगड आहे, तुमची गाडी चालू शकत नाही, पण जेव्हा तुम्ही सेवा करता, म्हणजे थोडक्यात काय की जेव्हा तुम्ही तुमचा मार्ग मोकळा करता, जे दगड आहे, जे झाडं झुडपं आहे, जी पडलेली आहे, जी तुम्ही काढता तेव्हा तुमची किती सुरळीत गाडी चालेल. हे त्याच पद्धतीचं आहे. त्या त्याच्यातला सगळ्यात मोठा की आपले खडतर प्रारब्ध निर्माण होण्यासाठी किंवा ते कमी होण्यासाठी सगळ्यात मोठा मार्ग आहे तो पितरांची सेवा. रोज सकाळी उठल्यावर नित्य नियमाने देवपूजा केल्या करण्याच्या आधी तुम्हाला पितरांची सेवा करायची आहे. नित्यसेवेमध्ये पितृस्तुती स्तोत्रम आहे जे तुम्हाला पठण करायचं आहे. तुम्ही अगदी एक दीड महिने याचा अनुभव घेऊन बघा. आपलं काय होतं खरं सांगू का, अमा म्हणजे अमावस्या आले की पितृ आठवतात किंवा श्राद्ध पक्ष आलं की मग आपल्याला सगळं आठवतं. वर्षभर तुम्ही कोण मी कोण मला माहिती नाही, तर हे पूर्ण चुकीचं आहे. त्यांची सेवा रोज करणं आणि त्यांच्यासाठी सेवा करणं तेवढं महत्त्वाचं आहे. जसं तुम्हाला मी मागे सांगितलं होतं की मृत्यूनंतर जे कोणी गरुड पुराण ऐकतं तर मृत्यूनंतर तो आत्म्याचा प्रवास खरंच खडतर असतो, जसा आत्ताचा आहे त्या पद्धतीने कदाचित त्याच्यापेक्षा पण थोडंसं जास्त कमी, तरीसुद्धा त्यांच्यासाठी सेवा करणं महत्त्वाचं आहे. रोज पितृस्तुती स्तोत्रम ज्या घरात पठण होतं, जी महिला करते ना तिच्या आयुष्यात बघा किती आमूलाग्र बदल होतो. तर एक ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. दुसरं, आता आपण केंद्रात जातो, मठात जातो, मंदिरात जातो, साईबाबांचं मंदिर असो, दत्त महाराजांचं असो, श्रीपाद श्रीवल्लभांचा असो, नृसिंह सरस्वती महाराजांचा असो, मठ मंदिर केंद्र काही पण असो, तिथे सगळ्यात मोठी सेवा काय असते? तुमचं उत्तर येईल आरती. आरतीला हजर राहणं किंवा महाराजांची आरती. तुम्ही मला कमेंट करू शकता की ताई आज मला महाराजांची आरती मिळाली, खूप छान. पण त्याच्यापेक्षा पण मोठी सेवा काय आहे माहिती आहे? मंदिर झाडणं. मग तुम्ही कुठल्या पण देवाच्या मंदिराचा, आता मी महाराजांचं सांगते आहे, दत्त महाराजांचं मठ मंदिर केंद्र, तिथे जी झाडायची सेवा असते ना ती कधीच चुकवायची नाही. आपल्याला बाई बऱ्याच लोकांना लाज वाटते की माझ्या घरात कामाला बायका आहे, मी का मंदिर झाडू? आणि तो कुठेतरी तुमचा तो म्हणतो ना की थोडासा जो अहंकार आहे तो तुम्हाला खूप जास्त मागे खेचतो. स्वामी चरित्र सारामृत वीस अध्यायामध्ये आपण जर तो अध्यायाचं जर कधी त्याचं मनन चिंतन केलं आणि त्या त्याच्यातून पण हेच आहे की की जेव्हा महाराज त्या व्यक्तीला सांगतात की तू हे जे अन्न आहे हे तू ग्रहण कर, एखाद्या गरीब व्यक्तीने खाल्लेलं अन्न तू ग्रहण कर, त्याच्या मनात एक विचार येतो की नाही नाही मी तर असं आहे, मी त्याचं अन्न का बरं खाऊ? पण तेव्हाच आपल्याला कळतं, तेव्हाच महाराजांच्या मनात येतं की नाही याच्या मनात शंका आलेली ना मग तो काही कामाचा नाही. जेव्हा दु दुसरा व्यक्ती येतो ज्याला प्रचंड गरज असते, तो ते अन्न ग्रहण करतो आणि महाराज त्याचे म्हणतात की तू जा, तू मुंबईला जा, तुझ्या इच्छा पूर्ण होतील. आणि खरंच ते तो मुंबईला जा जातो, तो भटकू लागतो आणि तेव्हा एक बाई येते आणि त्याला दहा हजाराच्या नोटा देते. गो स्वा स्वामीचरित्र सारामृत अध्याय विसावा. मला तुम्हाला ते सांगायचं आहे की महाराजांवर विश्वास ठेवा. आणि मेन म्हणजे जे झाडायचं काम आहे ना, जेव्हा तुम्ही झाडता ना, जी धूळ जो कचरा तुम्ही झाड झाडत असता, महाराज तुमचे प्रारब्ध झाडत असतात, महाराज तुमच्या आयु आयुष्यातले कष्ट दुःख संकट त्रास महाराज ते झाडत असतात. म्हणून माझी कुठली आवडती सेवा म्हणाल केंद्रातली तर केंद्र झाडणं. आपण जेव्हा औदुंबर वृक्षाच्या झाडाखाली फुलं पडलेली असतात, पानं पडलेली असतात, ते सुद्धा झाडणं. अहो त्या वृक्षाच्या खाली मुळासोबत दत्त महाराजांचे स्थान आहे, तिथे तुम्हाला झाडाची सेवा मिळते. किती भाग्यवान आहात तुम्ही. आपण केंद्रातली आरती केल्यावर ज्या सतरंजा किंवा अगदी तुम्ही केंद्रात मठात गेल्यावर सतरंजा उचलतात, आपण मस्त त्याच्यावर पाय देऊन जातो, हे आपण चुकी करतो. त्या सतरंजा उचलून त्या जागेवर ठेवणं. त्याच्याबरोबर दुसरं येतं केंद्रात किंवा मठात मंदिरात भांडे घासणं. आपण कधीतरी कुठेतरी जातो, आता समजा तुम्ही अक्कलकोटला गेली तर अन्नछत्रामध्ये भांडे घासायची सेवा मिळाली, तिथलं झाडाची सेवा मिळाली, किती मोठं तुमचं नशीब आहे. आणि ती सेवा मिळते पण करायची जिद्द असते. ते बिचारे ते सगळ्यांना चान्स देतात की नाही तुम्ही झाडा, तुम्ही भांडे घासा, ती सेवा असते. बरेच लोक आवडीने करतात, काही लोकांना ते करणं शक्य होत नाही किंवा काही लोकांना त्याची लाज वाटते. आता बऱ्याच वेळा आपण एखाद्या मंदिरात गेल्यावर तुम्हाला जर झाडाची सेवा, भांडे घासाची सेवा भेटली तर आवश्यक करा, कारण जेव्हा तुम्ही झाडत असता, जेव्हा तुम्ही भांडे घासत असता, महाराजांच्या आरतीचे त्यांच्या नैवेद्याचं ताट तुम्ही घासत असता, तेव्हा समजायचं की तुमच्या आयुष्यातले सगळं जे दुःख आहे ना, ह्या ज्या रेषा कुठल्या पण असो, मग त्या काही दुःखाच्या असो, काही त्रासाच्या असो, काही प्रगतीच्या असो, प्र प्रगती असेल तर अजून प्र तुमची प्रगती होते. आणि जर काही दुःखाच्या रेषा असेल तर ते महाराज स्वतः बदलतात. तुमचं नशीब फक्त आणि फक्त महाराजच तुमच्याकडनं बदलून घेतात. आणि ते बदलतात आपण कसं, मनात शंका नाही. मला कुठलं पण काम, केंद्रातलं काम, एखाद्या स्वामी भक्त असो, आवडीने काम करतो, अरे मला झाडाची सेवा भेटली. आपण जेव्हा मंदिरात जातो सर्रास चपला काढतो आणि मंदिरात जातो आणि तिथले अतिशय उच्च शिकलेले लोक, मुलं आहे, ते ते आपल्या चपला उचलताना रांगेत ठेवतात. मला सांगा, आपल्याकडनं ते किती मोठं पाप घडतंय की आपण अशा चपला ठेवलो आणि चाललो असं डायरेक्ट मंदिरात, केंद्रात, मठात, कुठे पण असं. पण ते व्यक्ती प्रॉपर पद्धतीने आपल्या चप्पला अरेंज करतात, ती सुद्धा खूप मोठी सेवा आहे. आणि जर ती तुम्हाला अशा सेवा भेटल्या ना, तुम्ही खूप भाग्यवान आहात की तुम्हाला महाराजांना तुमच्याकडनं ती सेवा करून घ्यायची आहे. करता करविता तूच एक स्वामीनाथा, तुम्ही आणि मी फक्त निमित्त मात्र असते. मला सांगायचं आहे, अशा जर सेवांनी अगदी तुमच्या घराजवळ केंद्र, मठ, मंदिर असेल तर दर गुरुवारी जा, तुम्ही आरती करा. आरती करणं म्हणजे काय, महाराजांना अतर्क्यतेने हाक मारणं. केंद्रात जाऊन जेव्हा तुम्ही आरती करता तर महाराजांचं एक वलयचक्र आपल्या सोबत राहतं की भूत प्रेत पिशाच बाधा, जे काही काम क्रोध मद मोह मत्सर ईर्ष्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्या कमी होतात. आणि किती पण अडचणी संकट असो तर महाराजांचं वलयचक्र आपल्या सोबत असतं. म्हणून आरतीला हजर राहणं खूप महत्वाचं आहे. जो कोणी एकशे आठ आरत्या करतं ना, महाराजांचे दार झिजवायचे असतात तेव्हा ते आपल्या घरात येतात. अनुभव घेतलेला आहे. मग जो महाराजांचे दार झिजवतो, जो केंद्रात, मठात, मंदिरात वारंवार जातो, आपलं काय असतं ना की दुःख संकट आले की मगच महाराज आठवतात, पण नाही. आणि मेन म्हणजे सेवेत सातत्य असणं महत्वाचं आहे. एकदा मंदिरात जाऊन आरती केली बस, कोण तुम्ही कोण मी असं नाही. तुम्ही तुमच्या सेवेत सातत्य, कुठलीही कुठलीही सेवा करा, त्या सेवेत सातत्य असणं खूप जास्त महत्वाचं असतं. केंद्रात, मठात, मंदिरात गेल्यावर ही सेवा भेटली तर चुकवू नका. अरे लय लय भाग्यवान आहात तुम्ही, तुमच्याकडनं ही सेवा महाराज करून घेतात. पण या सेवेतही सातत्य असणं महत्वाचं आहे. आता तरी आमच्याकडे केंद्र नाही, मठ नाही, मंदिरात मंदिर नाही, मग काय करू शकता? स्वामी महाराजांचं मंदिर नाही आहे, शंक भगवान शंकरांचं मंदिर असेल, गणपती, आता असं कुठलंच गाव नाही का की जिथे कुठलंच मंदिर नाही, सांगा बरं. आणि आता ताई आम्ही वर्किंग आहोत, आम्ही काही करू शकत नाही. ताई आम्हाला आरतीला जायचं असतं पण आम्ही जाऊ शकत नाही. बघा, सकाळी आठची आरती, त्याच्याबरोबर साडेदहाची आरती, नंतर सहाची आरती किंवा साडेसहाची आरती. तुम्हाला नाही शक्य होत, घरात महाराजांचा फोटो आहे, घरात महाराजांची आरती करा. आधी गणपती बाप्पांची करा, नंतर दत्त महाराजांची करा, स्वा-, स्वामी महाराजांची करा, कुलदेवीची करा.
आरती म्हणजे काय? अतर्क्यतेने मागितलेली हा मारलेली हाक. पंचप्राण हे आतुर झाले करण्यात आरती, सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. हो, तुम्ही जेव्हा आरती करत असता सगुण रूपाने महाराज तिथे विराजमान असतात आणि ते तुमची आरती स्वीकारत असतात. अगदी तुम्हाला जी कुठली आरती आवडते ती तुम्ही करू शकता. दिंडोरी प्रणीतच्या आपल्या खूप सुंदर अशा आरत्या आहेत, त्या तुम्हाला ज्या आवडतात त्या तुम्ही आरत्या करू शकता. केंद्रात, मठात, मंदिरात जाऊन जर आरतीला हार हजर राहणं तर अतिशय प्रभावी, पण नाही शक्य होतं घरात आरती करा, पण त्या गोष्टीला सातत्य असणं महत्त्वाचं आहे. सुतक, मासिक धर्म, विटाळ सेवा करू शकत नाही, आरती करू शकत नाही, पण जेव्हा तुमचं सगळं चांगलं असतं आरती करा. महाराजांना रोज तुम्ही जे काय खाता, भाजी भाकर चटणी चपाती वरण भात श्रीखंडपुरी, नाही काही तर खडी साखर महाराजांसमोर ठेवा, ती सुद्धा एक सेवा असते. आणि त्याच्यातलं अन्न, अहो काय माहिती कधी कधी महाराज सगुण रूपाने येऊन तुमचं नैवेद्य ग्रहण करेल करता. आज कितीतरी असंख्य केंद्र आहे जिथे महाराज नै नैवेद्य ग्रहण करता, आम्ही बघतो तेव्हा म्हणजे सांगू शकत नाही तो आनंद काय आहे की महाराजांनी आज नैवेद्य ग्रहण केला, की आपण ज्या आरतीला होतो तिथे महाराज होते, महाराजांनी नैवेद्य ग्रहण केला. लीला महाराज नेहमी म्हणायचे मला कधी चमत्कार करायला आवडत नाही, पण तुमची श्रद्धा, तुमची तुमची विश्वास, तुमची भक्ती अशी असते की मला त्या गोष्टी करायला भाग पडते. म्हणून सांगते ह्या गोष्टी सातत्य असणं महत्त्वाचं आहे. आणि मेन म्हणजे तीन अध्याय अकरा माळी. माझ्याकडे दुःख, संकट, त्रास, पाहुणे, टेन्शन, शारीरिक, आर्थिक, मानसिक कोणीतरी त्रास देत आहे, सगळं सगळं मान्य आहे. पण जो प्रामाणिकपणे नित्य सेवा करतो तीन अध्याय अकरा माळी, तुम्हाला माहिती का जेव्हा अकरा माळी आता आपण काय करतो ना, एक माळ करू का, तीन माळ करू का, आता मला सांगा अकरा माळीमध्ये पण प्रत्येक आपल्या दोषांसाठी एक एक माळ असते आणि शेवटची माळ ती आपल्यासाठी असते. तर ह्या जेव्हा तुम्ही सगळे दोष तुम्हाला व मार्गी लागतील तेव्हा तुम्हाला अध्यात्माची प्र प्रगती होते आणि तेव्हा तुमच्या अडचणी कमी होतात. अकरा माळी जप करणं नाही शक्य होत तर अखंड श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वयंपाक करत असताना, धुणं भांडी झाडू फरशी प्रवास करत असताना अखंड नामस्मरण करा. कलियुगातील उच्च कोटीतली सेवा म्हणजे नामस्मरण. महाराज नेहमी म्हणायचे जो माझा नाम जप करत असतो त्याला मी आयुष्यभर जपतो. आणि खरंच महाराजांनी आपल्याला खूप जपलं आहे, महाराजांनी आपल्याला खूप तारलं आहे. महाराज आपल्या आयुष्यात असते किंवा नस आहे म्हणून काय आहे आणि नसते तेव्हा काय असते याची कल्पनाच आपण करू शकत नाही. कुठल्याही सेवेत सातत्य असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. तीन अध्याय अकरा माळी मी वाचणार, रात्रीचे बारा का वाजेना मला, मी वाचणार, तिकडे काही पण हो, माझ्या नवऱ्याचं भांडण हो, सासूचं हो, कोणाशी पण हो, मी वाचणार. नाही मी पुस्तक घेऊन बसू शकत, श्री गुरुपीठ ॲप मी डाउनलोड करणार, तिथून मी वाचणार, जे तुम्ही कधी कुठे केव्हाही करू शकता. नामस्मरण असो, स्वामीचरित्र सारामृत असो, तुम्ही कामाच्या ठिकाणी जात आहे, मला सांगा तीन अध्याय वाचायला जेमतेम पाच ते सात मिनिटं लागतात. आता काही लोकांचं पाठ आहे तर त्यांचं तर पाच मिनिटात होतं, जे नवीन आहे त्यांना सात ते दहा मिनिटं, दहा मिनिटं सुद्धा खूप होता खरं तर. सात ते आठ मिनिटात तुमचं वाचन होतं. जर तुम्ही चोवीस तासात जर महाराजांना सात ते आठ मिनिटं तुम्ही काढू शकत नाही, तुम्ही नामजप करू शकत नाही. नामजप करा, अखंड नामजप करा. अकरा माळी नाही शक्य होत, महाराजांसमोर बसून पाच मिनिटं महाराजांची मूर्ती, महाराजांचा फोटो आणि मी, बाकी ते माझे कष्ट, ते माझे काम, कोणी त्रास, कोणता स्वयंपाक, कोण काय बोललं, हे काय बोललं, ते बोललं, त्याच्यात पडायचंच नाही. मी आणि माझे महाराज बस. बाकी आणि ही जेव्हा तुम्हाला गोडी लागते ना, तुम्हाला बघा आयुष्यातले कुठलेही संकट त्रास ना तुम्हाला खूप कमी वाटतात.
आणि खरं सांगते, तुमचा प्रारब्ध कमी होतो. बघा, एखादी व्यक्ती आहे जी कर्जासाठी प्रयत्न करत आहे, पण आमची कर्ज मंजूर नाही होते. आमच्या केंद्रातले अनुभव सांगते, अशा बायकांचे आहे की कर्ज मंजूर नाही होते, कोणीतरी पैसे घेतलेले आहे पण तो देत नाही. काही बिचारांना लिहिता वाचता नाही येत, त्या केंद्रात येता, साफसफाई कर करता, आरतीचं ताट तयार करता, महाराजांचं सगळं मठ मन मंदिर केंद्र झाडता, त्या भांडी घासता, अहो त्यांचे असे कामं होतं. आणि आपण एवढं करतो एवढं करतो, अहो काय काय करता तुमच्या मनाला विचार. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचे आचार विचार, तुमचे कर्म. कुठलाही स्वामी भक्त कोणालाही बोलताना लाख वेळा विचार करत. महाराज नेहमी म्हणायचे, कोण तुझ्याबद्दल काय बोलतंय ना ते त्याचे कर्म, पण तू त्यांच्याबद्दल काय बोलतो ना हे तुझे कर्म. आपण स्वामी सेवेकरी आहोत, आपल्याला तेवढे संस्कार आहे महाराजांचे. कुठलाही स्वामी सेवेकरी कुठल्याच व्यक्तीला, दुसरा स्वामी सेवेकरी एका स्वामी सेवेकरी दुसऱ्या स्वामी सेवेकरीला कधी नाव ठेव ठेवणार नाही, किंबहुना तो कुठल्याच व्यक्तीला नाव ठेवणार नाही. आणि खरं सांगू का, आपल्याला काय बोलतं आहे, कोण काय बोलतंय, सगळ्यांचा लेखाजोखा महाराजांकडे आहे. आणि महाराज ज्या पद्धतीने कर्माचं फळ व्याजासकट देताना, तर वाईट कर्माचं पण फळ ते व्याजासकट प्रत्येकाला मिळत असतं. म्हणून ज्याचे जसे कर्म त्याचं त्या त्याला देव फळ देतो. आपले कर्म चांगले आहे, तू बोल बाबा, तू मोठ्या बापाचा, मी गरीब आहे, मी अशीच आहे, मी अशीच आहे. आपल्याला त्यांना काय माहिती आहे की आपल्या पाठीमागे कोण आहे, कोणाचा वरद हस्त आपल्या पाठीमागे आहे. म्हणून त्याचे कर्म काय, पण मला माझं प्रारब्ध बदलायचं आहे, मला इतकी सेवा करायची आहे ना की पुढच्या सात पिढ्यांपर्यंत माझ्या ती सेवा कामाला येईल. बस एवढंच डो डोक्यात ठेवा आणि ह्याच हेतूने जर सेवा केली तर आयुष्य नक्कीच बदलतं. चला, आजच्यासाठी फक्त इतकं. व्हिडिओ मोठा झाला असेल तर माफी असावी. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.